हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आत्तापर्यंत आपण पाच लेक्चर पाहिलेले आहेत. ओके, हे आजचं सहावं लेक्चर असेल. मे दोन हजार तेवीसमधला डेटा आपण पाहतोय. ओके, सुरू करूयात. दुग्ध उत्पादनाला चालना देण्यासाठी व रास्त भाव उपलब्ध करून देण्यासाठी यू पी सरकारने सुरू केलेल्या अभियानाचं नाव काय, असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर नंदबाबा दूध अभियान. ओके, नंदबाबा दूध आदी अभियान या अभियानामार्फत दुग्ध उत्पादनाला चालना देणे, रास्त भाव उपलब्ध करून देणे आणि इतर काही ज्या काही गोष्टी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम असतील त्या सुरू करणं सॉल्व करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने सुरू केलेल्या अभियानाचं नाव आहे नंदबाबा दूध अभियान. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. पुढचं Oneliner बघूया. जबलपूरमधील लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला हजार रुपये जमा करणारी मध्य प्रदेश सरकारची योजना कोणती? ओके, आता हे जे काही आपण मुख्यमंत्री लाडली बहन योजना बघितली अगोदर मध्य प्रदेश सरकारची, तीच ही योजना आहे, परंतु सुरुवात त्यांनी जबलपूरमधून केलेली होती. एवढं जरी लक्षात राहिलं की मुख्यमंत्री लाडली बहन योजना कोणाची आहे, कोणत्या सरकारची आहे, कोणत्या राज्याची आहे, तरी सफिशियंट आहे. ओके, एवढं हे लक्षात ठेवा. नंतर पुढचा Oneliner आहे Centre of Excellence for Sustainable Land Management. Centre of Excellence for Sustainable Land Management Dehradun. Okay, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढचा Oneliner आहे, भारतातील सर्वात मोठे सौर शहर कोणतं? भारतातलं सर्वात मोठं सौर शहर तिरुअनंतपुरम केरळाचं. ओके, तिरुअनंतपुरम केरळा हे Oneliner स्वरूपात लक्षात ठेवायचं, हे महत्त्वाचं आहे. पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले ट्वेंटी फोर बाय सेवन सौर ऊर्जेवर चालणारं गाव कोणतं आहे? म्हणजे चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन सौर ऊर्जेवर चालणारं भारतातलं पहिलं गाव कोणतं आहे? मोढेरा हे गाव आहे गुजरातमधलं. मेहसाणा जो काही डिस्ट्रिक्ट आहे, मेहसाणा डिस्ट्रिक्टमधलं हे मोढेरा हे गाव भारतातलं पहिलं चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन सौर ऊर्जेवर चालणारं, म्हणजे चोवीस तास आणि सात दिवस हे सौर ऊर्जेवर चालणारं गाव मोढेरा. ओके, पुढचा Oneliner आहे, सोळा जून दोन हजार तेवीस रोजी गुजरातमध्ये आलेले जे काही बिपरजॉय चक्रीवादळ होतं, ओके, बिपरजॉय जे चक्रीवादळ होतं त्याला नाव कोणत्या देशाने दिलं आहे? तर ते आहे बांगलादेशने. ओके, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं मोखा या चक्रीवादळाला नाव कोणी दिलं आहे, तर ते येमेनने दिलं होतं. ओके, तर तसंच बिपरजॉय हे दोन हजार तेवीसमध्ये जून दोन हजार तेवीसमध्ये जे काय आलेलं चक्रीवादळ होतं याला नाव कोणत्या देशाने दिलं होतं, तर ते बांगलादेश. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एका साईडला चक्रीवादळांची नावं जसं की मोखा असेल, बिपरजॉय असेल, ओके, आणि मग दुसऱ्या साईडला कोणत्या देशाने ते नाव दिले असा जोड्या लावण्यासाठी आपल्याला विचारलं जाऊ शकतं. नंतर पुढचा Oneliner आहे, भारताचा भारताचा जगात पंच्याहत्तरवा स्थानी असणारा सुपर कॉम्प्युटरचं नाव काय आहे? तर ऐरावत आहे. किंवा प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणता सुपर कॉन कॉम्प्युटर भारतातला पहिल्या शंभरमध्ये येतो किंवा पहिल्या पंच्याहत्तरमध्ये येतो, तर तो आहे ऐरावत. ओके, भारताचा जगात पंच्याहत्तरव्या स्थानी असणारा सुपर कॉम्प्युटर कोणता? ऐरावत. नंतर पुढचा Oneliner आहे, जपान स्थित स्टार्टअप स्टार्टअप असणारे जे काय प्रेफर रोबोटिक्सने घरगुती वापरासाठी बनवलेल्या रोबोटचं नाव काय आहे? तर ते आहे कचका. म्हणजे जपानमधली एक स्टार्टअप कंपनी आहे ज्यांनी घरगुती वापरासाठी रोबोट बनवले, त्याचं नाव आहे कचका. ओके, कचका हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, नंतर भारतातील पहिला डायमिथाईल इंधन डायमिथाईल इंध इथर इंधनावर चालणारा ट्रॅक्टर विकसित करणारी I I T कोणती? तर ते आहे कान कानपूर. ओके, म्हणजे I I T जे काही कानपूर आहे हे भारतातील पहिला डायमिथाईल इथर इंधनावर चालणारा ट्रॅक्टर विकसित केलेला आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, भूतानच्या दुर्गम भागातून दुर्गम भागात पायाभूत सुविधा विकसित करण्यात व कनेक्टिव्हिटी प्रदान करणारं बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजे बी आर ओचं जे काही प्रकल्प आहे त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे दंतक. ओके, भूतानचा जो काही दुर्गम भाग आहे तर पायाभूत सुविधा विकसित करण्यात तिकडं आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्यात प्रदान करणारा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचा प्रकल्प कोणता आहे? दंतक प्रकल्प. ओके, दोन हजार चोवीसची जे काही U P S C prelim झाली त्यामध्ये आर्मीनी कोणतं किंवा आर्मीच्या कोणत्या कार्मे कार्यक्रमाअंतर्गत देशांचे किंवा राज्यांचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे रोड बनवले जातात वगैरे वगैरे यावर प्रश्न विचारला होता. ओके, त्याचं नाव काय? तशाच पद्धतीचा प्रश्न आपल्याला बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचा जो काही प्रकल्प आहे तर तो दंतकवर विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, दहशतवादी, गुंड व ड्रग्ज तस्कर यांच्या परस्पर नेटवर्कला लक्ष्य करण्यासाठीचे एन I एचे ऑपरेशन कोणतं आहे? तर ते ऑपरेशन आहे दोस्त. ओके, ऑपरेशन दोस्त एन I एचं ऑपरेशन. नंतर पुढचं Oneliner आहे, अंतरिक्ष अंतरिक्षात जाणाऱ्या पहिल्या अरब महिला अंतराळवीर कोणते आहेत? अंतरिक्षात जाणाऱ्या पहिला अरब महिला अंतराळवीर कोण आहेत? तर राय रायनाह बर्नावी. ओके, रायनाह बर्नावी यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण त्या पहिल्या अरब महिला अंतराळवीर आहेत तिच्या अंतरिक्षात अंतरिक्षात गेलेल्या आहेत. ओके, रायनाह बर्नावी. नंतर पुढचं Oneliner आहे, जगाला प्रदक्षिणा घालून तेवीस मे तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी गोव्यात येणारी नौका कोणती? I N S V Tarini. म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला I N S V Tarini भ्रमंतीसाठी निघाली होती जगाला प्रदक्षिणा करण्यासाठी. त्यामध्ये दोन कमांडर होत्या आणि मग त्यांनी परत एकदा प्रदक्षिणा करून तेवीस मे दोन हजार तेवीसला गोव्यात आलेले आहेत. त्या जिथून सुरुवात केली होती किंवा जिथून गेले होते तिथंच ते रिटर्न आलेले आहेत. त्याचं नाव आहे I N S V Tarini. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, भारताचे पहिले पोलॅरिमेट्री मिशन कोणतं आहे? तर एक्सपोसॅट एक्सरे पोलॅरिमेट्री सॅटेलाईट त्याला असं म्हटलं जातं. एक्सपोसॅट लक्षात राहिलं तरी सफिशियंट आहे. भारताचे पहिले पोलॅरिमेट्री मिशन. ओके, पुढचं Oneliner आहे, भारतीय नौदलाने नौदलाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि लडाखमधील तरुण आणि नागरी समाजाशी चांगले संबंध राखण्यासाठीचा कार्यक्रम कोणता आहे? तो आहे जुली लडाख. ओके, जुली लडाख म्हणजेच हेलो लडाख. ओके, भारतीय नौदलाने नौदलाबद्दल जागरूकता वाढवणे, लडाखमधले तरुण आणि नागरिक जे काय नागरी समाज आहे तर इतर चांगले संबंध यांच्यासोबत चांगले संबंध स्थापित करण्यासाठी प्रयत्न प्रस्थापित करण्यासाठी कोणता कार्यक्रम सुरू केला आहे असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. जुली लडाख किंवा हेलो लडाख त्याला म्हटलं जातं. नंतर पुढचा Oneliner आहे, लंडन स्थित सेंट्रल बँकने दोन हजार तेवीसचा गव्हर्नर ऑफ the year हा पुरस्कार कोणाला दिला आहे? तर तो आहे शक्तिकांत दास. ओके, शक्तिकांत दास यांना जे काही सेंट्रल बँक आहे, म्हणजे प्रत्येक देशांची एक सेंट्रल बँक असते जी त्यांचा चल जो काही व्यापार आहे किंवा नाण्यांच्या संदर्भातला आहेत, ओके, ते देय धोरणं वगैरे ठरवते. तर त्या प्रत्येक बँकांमधून मग एकाला गव्हर्नर ऑफ the year हा पुरस्कार दिला जातो. तर त्यासाठीचा लंडन स्थित सेंट्रल बँकेने तो भारतीय गव्हर्नर गव्हर्नर जे काही आर बी आयचे आपले गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास यांना तो दिलेला आहे गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीस शक्तिकांत दास. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे Droupadi Droupadi Murmu From Tribal Hinterlands to Raisina Hills हे पुस्तक कोणी लिहिले? तर ते आहे कस्तुरी रे. ओके, कस्तुरी रे यांनी लिहिले From Tribal Hinterlands to Raisin Raisina Hills. Okay, Raisina Hills म्हणजे जिथं राष्ट्रपतीचं निवासस्थान आहे तिथं. ओके, म्हणजे From Tribal Hinterlands to Raisina Hills हे द्रौपदी मुर्मू यांच्या बाबतीत पुस्तक लिहिलेलं आहे कस्तुरी डे यांनी. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं वन लाईन आहे I C C संस्थेचं जे काही I C C आहे तर त्या संस्थेचं मुख्यालय कुठं आहे? ते आहे Dubai U A E. Okay, Dubai U A E इथं मुख्यालय आहे I C सीचं. सध्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप जी जिंकला आपला भारताने, त्या अनुषंगाने B C C I I C C हे चर्चेत आहे, त्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. I C C संस्थेचं मुख्यालय कुठे? Dubai Dubai U A E. Okay, नंतर काठमांडू नेपाळ इथं झालेला जे C A C A V A महिला चॅलेंज कप आहे दोन हजार तेवीसचा, त्याचा विजेता संघ आहे भारत. ओके, विजेता संघ भारत आहे, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता सी ए व्ही ए म्हणजे काय? Central Asian Volleyball Association. Volleyball Association जी काही सेंट्रल आशियन आहे तर त्यामार्फत जो काही स्पर्धा आयोजित केली होती काठमांड काठमांडू नेपाळ इथं, त्यामध्ये विजेता संघ आहे दोन हजार तेवीसचा भारत. ओके, हे लक्षात ठेवायचं. नंतर पुढचं वन लाईनर आहे सोल ऑफ स्टील चॅलेंज यांचा जो काय अंतिम टप्पा आहे तो उत्तराखंड इथं आहे. Okay, Soul of Steel Challenge. Okay, नंतर पुढचा वन लाईनर आहे तेरा ते सतरा जून दोन हजार तेवीस दरम्यान वर्ल्ड स्क्वॅश फेडरेशनच्या विश्वचषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर ते कुठं करण्यात आलं होतं? चेन्नई तमिळनाडू इथं करण्यात आलेलं होतं. नंतर भालाफेकपटूंच्या क्रमवारीत पहिल्या क्रमांकावरील भालाफेकपटू कोण आहे? नीरज चोप्रा. भालाफेकपटूंची जे काही क्रमवारी आहे त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे नीरज चोप्रा. ओके, नंतर पुढचा वन लाईन आहे त्रिपुरा पर्यटनासाठीचा टुरिझमचा सदिच्छा दूत कोण आहे? तर आहे सौरव गांगुली. एकदा आपल्याला प्रश्न विचारला होता, मला वाटते दोन हजार बावीसच्या राज्यसेवा प्रिलिम्सला प्रश्न विचारला आहे की उत्तराखंड राज्याचं सदिच्छा दूत कोण आहे. ओके, अशाच पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्रिपुरा पर्यटनसाठीचा टुरिझमचा सदिच्छा दूत कोण आहे? ओके, तर ते सौरव गांगुली, ते लक्षात ठेवायचं आहे. नंतर युनायटेड नेशन्स जागतिक रस्ते सुरक्षितता सप्ताह पंधरा ते एकवीस मे. ओके, पंधरा ते एकवीस मे. नंतर राष्ट्रीय डेंग्यू दिन सोळा मे, डेंग्यूशी लढा जीव वाचवा. ओके, डेंग्यूशी लढा जीव वाचवा ही थीम होती. राष्ट्रीय डेंग्यू दिन सोळा मे एवढं जरी लक्षात आलं तरी सफिशियंट आहे. नंतर पुढचा वन लाईनर आहे राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिवस एकवीस मे, जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिवस अठ्ठावीस मे, नंतर जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मे. Okay, grow grow food Not tobacco. Okay, grow food not tobacco ही त्याची थीम होती दोन हजार तेवीसची. जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मे. नंतर जागतिक पालक दिवस एक जून, जागतिक दुग्ध दिन एक जून, जागतिक पर्यावरण दिन पाच जून, यावर एकदा प्रिल प्रिलिम्सला प्रश्न विचारलेला आहे. नंतर जागतिक अन्न सुरक्षा दिन सात जून. ओके, हे सगळे दिवस महत्त्वाचे आहे, यावर Oneliner स्वरूपात डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे तरुण प्रोफेशनलसाठी नवीन कोर्सेस जो काही अभ्यासक्रमांचा संग्रह आहे त्याचं नाव काय आहे? दक्षता. ओके, दक्षता या अभ्यासक्रमांचा जो काही संग्रह आहे त्यामध्ये सगळे प्रोफेशनल कोर्सेस अवेलेबल आहे. ओके, दक्षता म्हणजे development of attitude knowledge knowledge skill for holistic transformation in administration. Okay, नंतर पुढचं Oneliner आहे नेहरू मेमोरियल म्युझियम आणि लायब्ररी सोसायटीचं रूप नामांतरण काय करण्यात आले तर prime minister museum and library किंवा लिबर लिबर्टी सोसायटी. ओके, तर हे केलेलं आहे. यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, नेहरू मेमोरियल म्युझियम आणि लायब्ररी सोसायटीचं नामांतर काय केलं. नंतर पुढचा Oneliner आहे डब्ल्यू टी ओमध्ये भारताचे राजदूत कोण आहेत? ब्रजेंद्र नवनीत. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरासे कमी आहेत. पुढचा Oneliner आहे एफ ए ओचे महासंचालक किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली तर क्यू डोंग यांची नियुक्ती डोंगू यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांची पुनर्निवडणूक झालेली आहे. ओके, पुनर्निवड झालेली आहे क्यू डोंगू एफ ए ओचे महासंचालक. नंतर पुढचा Oneliner आहे जी ट्वेंटी अंतर्गत स्टार्टअप ट्वेंटी शिखर परिषद कुठं आयोजित करण्यात आली होती तर ती गुरुग्राम हरियाणा. ओके, जी ट्वेंटी अंतर्गत स्टार्टअप ट्वेंटी शिखर परिषद गुरुग्राम हरियाणा. नंतर पुढचा Oneliner आहे अमेरिकेच्या पहिल्या मुस्लिम महिला फेडरल न्यायाधीश कोण आहेत तर नुसरत चौधरी. ओके, अमेरिकेच्या पहिल्या मुस्लिम महिला फेडरल न्यायाधीश नुसरत चौधरी. नंतर तिसरी जागतिक हिंदू परिषद नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आयोजन करण्यात आली ती कुठं तर ती बँकॉक इथं आयोजित करण्यात आली होती. नंतर पुढचा Oneliner आहे अर्बन ट्वेंटी महापौर समिट सात ते आठ जुलै रोजी आयोजित करण्यात आलं तर ते कुठं? अहमदाबाद. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. आशिया पॅसिफिक मनी लॉन्ड्रिंगवर निरीक्षक दर्जा मिळवणारा पहिला अरब देश कोणता आहे तर तो U A E. Okay, Asia Pacific money लॉन्ड्रिंगवर निरीक्षक दर्जा मिळवणारा पहिला अरब देश यू ए ई. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे रिझर्व्ह बँक ऑफ ऑस्ट्रेलिया, जी काय ऑस्ट्रेलियाची रिझर्व्ह बँक आहे त्याच्या अध्यक्षपदी मिशेल बुलॉक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची व्याप्ती वाढ करण्यात आली तर तिची कधीपर्यंत करण्यात आली तर दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत, परंतु ते लक्षात राहू द्या. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अशा नावाचं मिशन आहे आणि ते सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत त्याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. ओके, प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा त्यावर कमी आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे राष्ट्रीय बँका पोस्ट खाजगी बँकांच्या सेवा कुठं देण्यात येणार आहेत त्या रास्तभाव दुकानात. ओके, राष्ट्रीय बँका पोस्ट खाजगी बँकांच्या सेवा रास्तभाव दुकानात. नंतर राज्यातील इनोव्हेशन इकोसिस्टीमवर आधारित महाहब कुठं डेव्हलप करण्यात आलेलं आहे? राज्यातील इनोव्हेशन इकोसिस्टीमवर आधारित महाहब कुठं डेव्हलप करण्यात आले? तर ते अंतारली गाव, ठाणे कल्याणमधलं एक अंतारली गाव आहे, तर तिथे ते डेव्हलप करण्यात येत आहे. ओके, महाहब. नंतर हरित हायड्रोजन धोरण जाहीर जाहीर करणारे भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते महाराष्ट्र. म्हणजे हरित हायड्रोजन जे काही धोरण आहे तर ते जाहीर करणारं भारतातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. नंतर वर्सोवा वांद्री सागरी सेतूचं नाव कर नामकरण काय करण्यात आले? स्वातंत्र्यवीर सावरकर. वर्सोवा वांद्रे सागरी सेतूचं नाव स्वातंत्र्यवीर सावरकर असं ठेवण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे शिवडी ते न्हावा शेवा मुंबई पोरबंदर प्रकल्प एम टी एच एलचे नामकरण काय करण्यात आले? अटल बिहारी वाजपेयी स्मृती शिवडी न्हावा सेवा. ओके, हे विचारलं जाऊ शकतं. नंतर संजय गांधी आणि श्रावण बाळ योजनेमध्ये जी काही योजनेची रक्कम होती एक हजार रुपये, त्यामध्ये वाढ करण्यात आली, ती पंधराशे रुपये करण्यात आलेली आहे. ओके, तर आपण जे आत्तापर्यंत एक सहा सहा लेक्चर पाहिले, म्हणजे आजचं धरून सहा लेक्चर पाहिले, तर कोणत्या कोणत्या योजनेमध्ये पंधराशे रुपये अमाऊंट आहे किंवा पंधराशे रुपये मानधन आहे हे मला कमेंट करून सांगा. एक हिमाचल प्रदेशची एक योजना आहे, एक महाराष्ट्र सरकारची योजना आहे, जी की आपण लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. तर कोणत्या योजनेचं अमाऊंट किंवा कोणाला ती दिली जाते पंधराशे रुपये आहे, ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, इथं आपण थांबूयात. नंतर पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचे Oneliner घेऊयात. Okay, thank you.